श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पितृपक्षात श्राद्धाला कावळा शिवला नाही किंवा कावळा दिसलाच नाही तर काय करावे? पूर्वजांचे श्राद्ध घालायचे म्हटले की डोळ्यासमोर येतो पिंडाला शिवणारा कावळा. पितृपक्षात कावळ्याला अतिशय महत्त्व आहे. कावळा पिंडाला शिवला की आपला नैवेद्य पितरांपर्यंत पोहोचतो असे मानले जाते. त्यामुळे पितृपक्षात पूर्वजांना भोजन दाखवताना कावळ्याची वाट पाहिली जाते. मात्र अनेक ठिकाणी कावळे फारसे दिसत नाहीत. मग अशावेळी श्राद्धाच्या नैवेद्याचे काय करावे हे आज आपण सविस्तर जाणून घेऊया. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पितृपक्षाची सुरुवात 7 सप्टेंबरपासून झाली आहे. या काळात आपण पूर्वजांना पितर जेवू घालतो ते अतिशय शुभ असतं. आपले पितर या काळात आपल्या घरी जेवायला येतात. त्यामुळे त्यांच्यासाठी खास जेवण बनवले जाते. पितरांचे पूजन, तर्पण, श्राद्ध या काळात खूप महत्त्वाचे आहे. पितृपक्षात पितृदेवतांचे पूजन करण्यास मान आहे. यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्यावर आशीर्वाद देतात असे मानले जाते. पितर हे आपल्या घरी कावळ्याच्या रूपाने घरी येऊन नैवेद्य ग्रहण करतात अशी मान्यता आहे. मात्र आजकाल कावळे फारसे दिसत नाहीत. मग अशावेळी पितरांना नैवेद्य कसा दाखवायचा? अशा वेळेस आपल्या समस्या वाढतात, पण घाबरू नका, त्यावरही उपाय आहे. चला तर मग जाणून घेऊया.
पितृपक्षामध्ये नैवेद्य जरी कावळ्याच्या समोर ठेवला तर त्या अन्नाला पाहत नसेल किंवा शिवत नसेल तर आपलं श्राद्ध अशा वेळी अपूर्ण राहतं का? तर अजिबात नाही. अशा परिस्थितीत कावळा नसेल तर श्राद्धाचा नैवेद्य कुत्र्याला किंवा गाईला खाऊ घालू शकता. असे केल्याने देखील आपले पितृपूजा पूर्ण होते असे सांगितले जाते. त्यामुळे कावळा नसेल तर घाबरून जाऊ नका. गाईच्या गोठ्यात जाऊन तिला नैवेद्य खाऊ घाला. काही जणांना गाय किंवा कुत्रा दिसला नाही किंवा त्यांना देखील तुमच्या नैवेद्याला तोंड लावले नाही तर मग अशा वेळी आपल्या पूर्वजाची म्हणजे पितरांची माफी मागावी. कारण आपली काही चुकी असल्यामुळे असं होऊ शकतं. आपल्याकडे काही चूक झाली असेल तर क्षमा मागा आणि नैवेद्य वाहत्या पाण्यात
किंवा स्वच्छ पाण्यामध्ये विसर्जित करा. असं केल्यानंही तुमचे पितर नाराज होणार नाहीत. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.